आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कुंडल येथे महसूल सप्ताह उत्साहात, चारशे पंच्याहत्तर लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचे वाटप. महसूल सप्ताहानिमित्त कुंडल येथे आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात कुंडल परिसरातील तब्बल चारशे पंच्याहत्तर नागरिकांना विविध प्रकारची दाखले व प्रमाणपत्र वाटप करण्यात आली. तहसील कार्यालय पलूस, मंडळ अधिकारी आणि ग्रामपंचायत कुंडल यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याचे उद्घाटन सरपंच जयराज होवाळ आणि उपसरपंच किरण लाड यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हाधिकारी सांगली यांच्या निर्देशानुसार महसूल सप्ताह अंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना त्रास न होता दाखले मिळावेत यासाठी शासनाने असे उपक्रम सुरू केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत या शिबिरात अनेक महत्त्वाच्या सेवा पुरवण्यात आल्या. मेळाव्यातील प्रमुख सेवा आणि दाखले. या मेळाव्यात नागरिकांना खालील विविध प्रकारची दाखले आणि प्रमाणपत्रे देण्यात आली. रेशन कार्डातील नावे कमी किंवा वाढवणे, संजय गांधी योजनेची माहिती व संबंधित कामकाज, ॲग्रिस्टेक नोंदणी, आधार कार्ड व सातबारा जोडणे, उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, डोमिसाईल प्रमाणपत्रे, वारस नोंदी, अज्ञात पालक कमी करणे, लक्ष्मी मुली योजनेअंतर्गत पत्नीचे नाव सहहिस्सेदार म्हणून दाखल करणे, सातबारा आठ अ आणि फेरफार अदालत मंजूर नोंदी. यावेळी सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच किरण लाड, ग्रामपंचायत सदस्य शंकर पवार, राहुल पवार आणि कुंडल विकास सोसायटीचे अध्यक्ष नितीन लाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आलं. या मेळाव्याचा कुंडल, नागराळे, पुणदी, पुणदीवाडी, घोगाव, तुपारी, दुधोंडी या गावातील नागरिकांना मोठा लाभ झाला. प्रांताधिकारी रणजित भोसले आणि तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. मेळाव्यास प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी भेट देऊन कर्मचारी आणि नागरिकांना मार्गदर्शन केलं. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी मंडळ अधिकारी स्वाती पवार, ग्राम महसूल अधिकारी एच एस रेड्डी, स्वाती उपाध्ये नागराळे, निवेदिता पाटील दुधोंडी, उल्का शिंदे पुणदी, पुरवठा अधिकारी मंजुळा आत्राम आणि महासेवा केंद्राचे विपुल निकम यांनी विशेष परिश्रम घेतले. कुंडलचे ग्राम महसूल अधिकारी एच एस रेड्डी यांनी आभार प्रदर्शन केले.
आणि जास्तीत जास्त ह्या लोकांना या योजनेचा फायदा घेता येईल. परंतु शासनाचं आता ऑनलाईन सगळं धोरण असल्यामुळं जी आर निघालं की तुम्हाला ते उपक्रम राबवावा लागतोय, परंतु ह्या उपक्रम लोकांच्या पर्यंत पोहोचायसाठी जरा पुढच्या वेळेस आपण त्याची विशेष काळजी घेऊया आणि जे काय त्याला अडीअडचणी येतील त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ग्रामपंचायत तुमचं बांधील राहील अशी या निमित्तानं मी ग्वाही देतो. ज्या लोकांच्या कामाच्या ज्या अडचणी येतात.